ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
इंदिरा गांधी माझ्यासाठी सर्वात मोठ्या व्हिलन, देवेंद्र फडणवीसांचं खळबळजनक वक्तव्य. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भारताच्या दिवंगत पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्याबद्दल एक खळबळजनक वक्तव्य केलं आहे. त्यांच्या या वक्तव्याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली. इंदिरा गांधी माझ्यासाठी सर्वात मोठ्या व्हिजन होत्या, असं वक्तव्य फडणवीसांनी केलं. त्यांच्या या वक्तव्यामुळे राज्यात वादाला तोंड फुटण्याची शक्यता. काय म्हणाले देवेंद्र फडणवीस? फडणवीसांनी नुकतंच कंगना रनौतच्या इमर्जन्सी चित्रपटाच्या स्क्रीन स्क्रीनिंगला हजेरी लावली. यावेळी त्यांनी कंगनाचं कौतुक करत आणीबाणीवर भाष्य केलं आहे. आणीबाणी आपल्या सर्वांसाठी असा काळ होता जेव्हा देशातील सगळ्या नागरिकांचे मानवाधिकार समाप्त करण्यात आले होते. हा काळ माझ्यासाठी वैयक्तिकरित्या महत्त्वाचा आहे, कारण आणीबाणीच्या काळात माझे वडील जवळपास दोन वर्ष तुरुंगात होते. तेव्हा मी केवळ पाच वर्षाचा होतो. त्यावेळी मला वडिलांना भेटायचं असेल तर न्यायालय आणि तुरुंगात जावं लागायचं. आजही त्या आठवणी माझ्या मनात ताज्या आहेत. आता ते आणीबाणीचा काळ पुन्हा एकदा कंगनाने चित्रपटाच्या माध्यमातून आपल्यासमोर आणला. कंगना स्वतः या चित्रपटात मुख्य भूमिकेत आहे. ती प्रत्येक व्यक्तिरेखेला न्याय देते. ती एक उत्कृष्ट अभिनेत्री आहे. इंदिरा गांधी देशाच्या खूप मोठ्या नेत्या होत्या, पण त्या काळात त्या आमच्यासाठी खूप मोठ्या व्हिलन होत्या. पण ठीक आहे, प्रत्येक कालखंडाची एक वेगळी कहाणी असते. इंदिरा गांधी यांनीही आपल्या देशासाठी चांगलं काम केलं, असे देखील देवेंद्र फडणवीस म्हणाले. चित्रपटाबद्दल बोलायचं झाल्यास कंगनाने इमर्जन्सीचे दिग्दर्शनही केले असून या चित्रपटाचे लेखन रितेश शहा यांनी केले. मिलिंद सोमण, महिमा चौधरी, श्रेयस तळपदे, सतीश कौशिक आणि अनुप खेर यांनी या चित्रपटात महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. दिवंगत सतीश कौशिक यांचा हा शेवटचा चित्रपट आहे. कंगनाने हा चित्रपट तिच्या production house Manikarnika films banner खाली झी स्टुडिओच्या सहकार्याने बनवला आहे.